निफाड तालुका म्हटलं की बागायतदार, ऊस उत्पादक, द्राक्ष उत्पादक, कांदे उत्पादक आणि राजकारणातही अग्रेसर तसेच सघन असा तालुका म्हणून ओळख. परंतु याच निफाड तालुक्यातील सोनगावसारख्या ग्रामीण भागात नागरिकांना जाण्या येण्यासाठी रस्ताच नसल्याने नागरिकांनी समस्यांचा पाढा वाचलाय. पाहूया निफाड तालुक्यातील सोनगाव येथील महिलांना रस्त्याअभावी होणाऱ्या यातना.
माझं नाव पूनम समाधान गायकवाड, राहणार सोनगाव, तालुका निफाड, जिल्हा नाशिक. आमच्या रस्त्याची समस्या अशी की लहान लहान मुलांना जेणेकरून पाच पाच सहा सहा किलोचे दप्तरे घेऊन रस्त्याने चालता येत नाही, की बूट सॉक्स घालता येत नाही, की जेणेकरून त्यांना रस्त्याने बूट सॉक्स घातल्या नसल्यामुळे शाळेत पण मार भेटतो. आणि त्यात त्यातले त्यात परिस्थिती अशी की रस्त्याच्या दोन्हीकडेला अडचण असल्याने वाघांची, सर्प सर्पाची अशा प्रकारची समस्या असल्याने मुलांना रस्त्याने पण त्या प्रकरणातून चालता येत नाही, की जेणेकरून आम्हालाही रस्त्याची परिस्थिती खूप अवघड असल्यामुळे आम्हाला जेणेकरून रस्त्याची त्यांनी जागरूकता करून द्यावी व रस्ता बनवूनच द्यावा. आमची झाली ही समस्या तीस एक वर्षापासून आहे, तर त्या समस्येला त्यांनी जागरूकता करून आमच्या रस्त्याची परस्पर सोय लावून द्यावी अशी आमची मान्यता आहे.
मी मंगल कारभारी इखे, सोनगाव, तालुका निफाड, जिल्हा नाशिक येथील रहिवासी असून आमच्या रस्त्याच्या इतक्या समस्या अवघड आहे. दोन दोन तीन तीन पायल्या दळण आम्हाला स्त्रियांना डोक्यावर न्यावं लागतं. चार चार पाच पाच किलो अं, चे दप्तर, बॉटल, मुलांना शाळेत जाता येत नाही. आणि अं, परवाचीच गोष्ट, ह्या माझ्या ननंदबाई यांना सर्पदंश झालेला ह्याच पाण्यामध्ये. आम्हाला त्यांना दवाखान्यात सुद्धा नेता येईना, इतके हाल झाले आमचे त्या दिवशी. आणि डि डिलिव्हरी बायकांना सुद्धा नेता येत नाही. ही बाई माझी अ, भाची आहे, तिच्या लग्नाला पाच तारखेला महिना होईल, तिचं परत सुद्धा करता येत नाही ह्या रस्त्यामुळे. तिकडचे पाहुणे सुद्धा येते नाही तिला घ्यायला. इतके हाल आहे या रस्त्याचे आमचे.
काय मागणी आहे तुमची?
रस्ता झालाच पाहिजे आमचा. पस्तीस तीस वर्षापासून आमचे असे हाल चालू आहे.
मी संजय बाबाजी कारे, सोनगाव, तालुका निफाड, जिल्हा नाशिक. सोनगावचा रहिवासी असून आमचे गणपती मंदिर ते केवस्ती रस्त्याबाबत समस्या आहे. आम्ही वेळोवेळी प्रशासनाला एवढ्या पस्तीस वर्षामध्ये दर वर्षाला दोन दोन तीन तीन ठराव देऊन सुद्धा त्यांनी आमची दखल घेतलेली नाही. आणि रस्त्याला कमीत कमी वर्षातून सहा महिने पाणी असतं आमच्या रस्त्याला. कडवा कॅनल आला की लिकेजचं पाणी, पावसाचं पाणी, नाल्या बुजलेलं आहे. आणि लहान इथं आमची वस्ती जवळजवळ दोनशे ते अडीचशे लोकांची वस्ती आहे आमची. इथं शाळेत जाणारे जवळजवळ पंचेचाळीस ते पन्नास मुले इथे, लहानले मुले पहिलीपासून ते सातवीपर्यंत. त्यांना जाण्या येण्याकरता रस्ता, गुडघ्यावरलं पाणी असतं, आजही सुद्धा तेवढंच पाणी आहे. त्यांना दररोज सकाळी नेऊन आणून घालणे मुश्किल झाले. आणि रस्त्याच्या कडेला अडचण असल्यामुळे साप साप वगैरे आणि रस्ता अडचणीचा असल्यामुळे दोन्ही साईडनं ऊस, त्याच्यामुळे बिबट्याचा वावर आहे. परवाच्याच दिवशीची घटना आहे. मी आणि माझा मुलगा जात असताना बिबट्या रात्री साडेआठ वाजता बिबट्या क्रॉस करून गेला आडवा, म्हणजे आमच्यावर जवळजवळ चाल करण्याच्याच स्थितीत होता. तर आम्ही कसं तरी वाचलो आणि गाडी पडली तरी आम्ही गाडी सोडून पळालो. अशी परिस्थिती आमच्या रस्त्याची आहे. लहान मुलांना ये येण्या जाण्याकरता बारीक बारीक आता पाण्यामधून साप वाहत येतात. पाणी जास्त असल्यामुळे त्यांची काहीतरी व्यवस्था व्हायला पाहिजे. शासनाने याची दखल घ्यायला पाहिजे. आमदार साहेबांका आम्ही किती वेळेस गेलो असेल, त्यांना किती वेळेस पत्र दिले असतील, पण त्यांनी आमची कुठलीही प्रकारची दखल घेतलेली नाही आहे. खासदारपर्यंत सुद्धा आम्ही एक दोन वेळेस पोहोचलो होतो, पण त्यांनी सुद्धा आमच्या याची कुठलीच दखल घेतलेली नाही. आमचा मळ्या म्हणजे एक असं दलित वस्तीसारखा त्यांनी असं करून ठेवलं आहे, कोणाचंच लक्ष नाही आमच्या मळ्याकडे. काय करायचं आम्ही याच्यावर तुम्ही सांगा आम्हाला. शासनाने याची दखल घ्यावं, नाही तर आम्ही सरळ तिकडे निफाडला येऊन आम्ही डायरेक्ट उपोषणाला बसणार नाही, तर आम्ही पूर्ण मळा आमचा अर्धा गाव मतदानावर बहिष्कार टाकणार आहे. याच्यावर शासनाने दखल घ्यायला पाहिजे.
एकीकडे राज्यातून समृद्धी विमानतळांची उद्घाटनं, ट्रायपोर्टसारखे प्रकल्प येत आहेत, तर दुसरीकडे मात्र सोनगाव येथील नागरिकांना दळणवळण तसेच विद्यार्थ्यांना शाळेत ये जा करण्यासाठी रस्ताच नसल्याने येणाऱ्या विधानसभा निवडणुकीवर सोनगाव ग्रामस्थांनी बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतलाय. सोनगाव ग्रामस्थांच्या या निर्णयावर आता लोकप्रतिनिधी लक्ष देणार की येणाऱ्या निवडणुकीत सोनगावकर लोकप्रतिनिधींना लक्षात ठेवणार हे पाहणं गरजेचं. स्टार ट्वेंटी फोर फास्ट न्यूजसाठी पुष्कर भन्साळी, निफाड.